Lokneta News Maharashtra, आवाज मनामनांचा, प्रतिनिधी जनसामान्यांचा.
राज्य निवडणूक आयोगाबरोबर बैठक झाल्यानंतर महाविकास आघाडीतील प्रमुख नेत्यांसह मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी पत्रकार परिषद घेत भूमिका मांडली. यावेळी दोन हजार चोवीस मध्ये झालेल्या विधानसभा निवडणुकीतील काही मतदारसंघांमध्ये झालेल्या घोळाचे दाखले देण्यात आले. त्यात नाशिक मध्य विधानसभा मतदारसंघातील वाढीव मतदारांचा उल्लेख महाविकास आघाडीतील राष्ट्रवादीचे शरद पवार गटाचे ज्येष्ठ नेते जयंत पाटील यांनी केल्यानं नेमकं नाशिक मध्य विधानसभा मतदारसंघात किती मतदान झाले होते, अखेरच्या काही तासांमध्ये वाढलेलं मतदान या ठिकाणी पुन्हा संशय व्यक्त होऊ लागलाय.
आम्ही सर्व विरोधी पक्ष महाराष्ट्रातले काल चीफ इलेक्शन कमिशन महाराष्ट्राचे जे आहेत त्यांना भेटायला गेलेलो. त्यांना आम्ही एक निवेदन दिलं आणि निवेदनात त्यांना आम्ही महाराष्ट्रातल्या ज्या मतदार याद्या आहेत त्याच्यातल्या अनंत चुका दाखवल्या. अनंत चुका दाखवल्यानंतर त्या ठिकाणी सीओ यांनी आम्हाला असं आश्वासित केलं की केंद्रीय निवडणूक आयोगाला तुमचं हे सगळं म्हणणं आम्ही पाठवतो, या याद्या दुरुस्त करण्यासाठी आम्ही लवकरात लवकर सुरुवात करू. दुसऱ्या बाजूने महाराष्ट्र निवडणूक आयोग जो आहे, राज्य निवडणूक आयोग, त्यांच्या काही जबाबदाऱ्या आहेत असं त्यांनी सुचवल्यामुळं आज त्यांचे प्रश्न आणि दोघांचे प्रश्न मिळून आज आम्ही त्यांची भेट घेतली. कालच्या प्रमाणे सर्वच विरोधी पक्ष नेते त्या ठिकाणी गेले. काही महत्वाचे एव्हिडन्सेस आम्ही दाखवले.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Lokneta News Maharashtra चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.